राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत इचलकरंजी मोटार ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशन आणि वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं वाहनधारक यांच्या प्रबोधनासाठी फेरी काढण्यात आली. त्यातून नागरिकांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलं.
वाहतूक नियमांचं पालन न केल्यानं अनेकदा अपघात होतात. गेल्या काही वर्षात रस्ते अपघाताचं प्रमाण वाढलंय. अशावेळी राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान राबवून वाहनधारकांचं प्रबोधन केलं जात आहे. इचलकरंजी मोटर ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशन आणि वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं प्रबोधन फेरी काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून वाहतूक निरीक्षक राजीव पाटील यांच्या हस्ते या फेरीला प्रारंभ झाला. वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये, मद्यपान करून वाहन चालवू नये, हेल्मेट आणि सीट बेल्टचा वापर करावा, तिब्बल सीट वाहन चालवू नये, वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं असा संदेश देत मिरवणुकीची सांगता झाली. त्यानंतर वाहतूक नियंत्रण शाखेच्या कार्यालयात मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या मालकांची बैठक झाली. यावेळी वाहन परवाना काढण्यासाठी आलेल्या नागरिकांना वाहतुकीच्या नियमांची माहिती देण्यात आली.